नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. यंदाची आषाढी वारी अनेक अंगाने प्रसिद्ध झाली. यंदाच्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक असे म्हणजे 25 ते 30 लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले आणि मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वसामान्य वारकऱ्यांपर्यंत सर्वजण या वारीतील नियोजन, जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे CEO Kuldeep जंगम आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी केलेल्या कामाचं भरभरून कौतुक करतायत. त्यामुळं खरंच यंदाच्या वर्षी प्रचंड वारकरी येऊन देखील अत्यंत वेगवेगळ्या पद्धतीच्या सुविधा देऊन, म्हणजे मसाज सेंटर असेल, जर्मन हँगर असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छता असतील, टॉयलेट बाथरूम असतील, याकडं जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनानं प्रचंड लक्ष दिल्यामुळं ही वारी खरंच खूप सुंदर आणि नियोजनपूर्ण वारी झाली. गेल्या 3 महिन्यापासून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे जवळपास 40 ते 50 बैठका घेऊन त्यांनी आपल्या जिल्हा प्रशासनाला कामाला लावलं. पालकमंत्री जयकुमार गोरे असतील किंवा जिल्हाधिकारी, या वारीच्या नियोजनामध्ये गेल्या 3 महिन्यात जवळपास 200 मंत्र्यांचे दौरे झाले. अनेक VIPंना सांभाळणं किंवा त्यांचे प्रोटोकॉल सांभाळणं असं करत असताना देखील पंढरपूरची ही वारी यंदाच्या वर्षी अत्यंत सुनियोजन पद्धतीनं पूर्व बैठका घेऊन त्या दिवशी स्वतः 5 ते 6 दिवस पंढरपुरात मुक्काम करून जिल्हाधिकाऱ्यांनी अत्यंत सुंदर असं नियोजन केलं. कधी चालत जाऊन, कधी बुलेटवर फिरून, कधी वारकऱ्यांबरोबर संवाद साधून, कधी सर्वसामान्यांबरोबर संवाद साधून ही वारी अत्यंत नियोजन पद्धतीनं करून एक चांगला पायंडा जिल्हा प्रशासनानं पाडला आहे. त्यामुळेच सर्वसामान्य वारकऱ्यापासून ते मंत्र्यांपर्यंत सर्वजण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कामाचं कौतुक करतायत.
पंढरपुरात पार पडलेली यंदाची आषाढी वारी वैशिष्ट्यपूर्ण ठरली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे सूक्ष्म नियोजन, झेडपीचे CEO Kuldeep जंगम यांनी आपली सर्व यंत्रणा ताकदीने लावून केलेले नियोजन आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचं ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून केलेले पोलिसिंग यामुळेच पंढरपूरकरांसह सर्वसामान्य वारकरी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत सर्वजण जिल्हा प्रशासनाचे भरभरून कौतुक करू लागले आहेत.
वारकरी खुश आहे, अप्रतिम खुश आहे आणि त्यांना असं आनंदानं ऊर भरून आले लोक. जिथं 24 तास लागत होते तिथं लोक 8 तास, 10 तास, 10 तासाच्या वर कुठलाच माणूस गेले नाही आणि खूप तुमचं आभार मानतात लोक मनापासून.
जर्मन हँगर मंडप, आरोग्य यंत्रणा, पाणी पुरवठा, स्वच्छतागृहे, पालखी तळांचा विकास, तिथे देण्यात येणाऱ्या सुविधा याबाबत जिल्हा प्रशासनाने शासनाच्या निधीतून खूप चांगले असे नियोजन केले. वरील तिन्ही अधिकाऱ्यांनी 8 दिवस आपला मुक्काम पंढरपुरातच ठोकला होता.
विविध बैठका, VIP व्यक्तींचे प्रोटोकॉल सांभाळणे, प्रत्येक गोष्टीमध्ये सोल्युशन काढणे, दिंडी प्रमुखांपासून ते विविध लोकप्रतिनिधींबरोबर संवाद साधणे यामुळे यंदाची वारी यशस्वी वारी ठरली. गर्दीमध्ये फिरता येत नाही म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दुचाकीवरून फिरणे पसंत केले. गर्दीच्या ठिकाणी थांबून वारकऱ्यांना विविध सूचना दिल्या. त्यामुळे सर्वसामान्यांचा आणि वारकऱ्यांचा जिल्हाधिकारी म्हणून कुमार आशीर्वाद यांचा नावलौकिक झाला. अनेक सुखसुविधा दिल्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, झेडपीचे CEO Kuldeep जंगम आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आषाढी वारी 2025 चे व्यवस्थापन हे उत्तम झाले हे याचेच एक उदाहरण आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क: प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
Mister Shrinivas Jog, 9372008140. Address: Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.